Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यातील विजयभूमी युनिव्हर्सिटी विद्यार्थ्यांसाठी आधुनिक शिक्षणाची संग्रामभूमी. स्वर्गीय विजयसिंग पडोदे यांनी स्वप्न केले साकार. The class of 2022, भारताची पहिली NEP साठी तयार बॅच विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये लिबरल प्रोफेशनल करिक्युलम पदवीसह सज्ज. रायगड कर्जत, प्रतिनिधी बाळू गुरव. 28 सप्टेंबर 2022, विजयभूमी युनिव्हर्सिटी या भारताच्या पहिल्या लिबरल प्रोफेशनल युनिव्हर्सिटीकडून 28 सप्टेंबर 2022 रोजी विद्यार्थ्यांच्या पहिल्या बॅचचा आणि 2019च्या वर्गाचा पदवीदान समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे 2020 पद्मभूषण पुरस्कार प्राप्त प्राध्यापक जगदीश शेठ म्हणाले की, विजयभूमीची पहिली बॅच भारतातील लिबरल व्यावसायिक शिक्षणाचे केंद्र ठरेल. युनिव्हर्सिटीचा NEP sandbox या नावाने गौरव करताना ते म्हणाले की, आंतरशाखीय अभ्यासक्रमांमध्ये काम करण्याची ही संधी खूप अमूल्य आहे. IIT कानपूरचे माजी संचालक, 2013 पद्मश्री पुरस्कार प्राप्त आणि सन्माननीय अतिथी डॉक्टर संजय धांडे म्हणाले की, विजयभूमी युनिव्हर्सिटीमध्ये देण्यात येणाऱ्या सर्वांगीण शिक्षणात विद्यार्थ्यांमध्ये मानवी आणि व्यावसायिक मूल्ये रुजवण्यासाठी एक नवीन दृष्टिकोन अंगीकारण्यात येतो. विजयभूमीचे प्र कुलगुरू प्राध्यापक ए परशुरामन आणि School of Business, University of मायामीमध्ये Wells W McLemore Chair in Marketing, Burger King कॉर्पोरेशनकडून प्रायोजितचे धारक प्राध्यापक एमेरिटस यांनी अत्यंत आगळ्या वेगळ्या पदवीचे मार्ग आखण्यासाठी या पदवीधरांचे अभिनंदन केले. इंडियन बिझनेस एज्युकेशनच्या जागतिकीकरणाचे पुरस्कर्ते प्र कुलगुरू डॉक्टर अतिश चट्टोपाध्याय यांनी युनिव्हर्सिटी रिपोर्ट सादर केला आणि नमूद केले की, विजयभूमीमधील सराव अभ्यासक्रमांची रचना या टप्प्यावर अतुलनीय आहे आणि पदवीधर होणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्तम कॉर्पोरेट कनेक्ट त्यातून मिळाला आहे. ते पुढे म्हणाले की, हा आमच्यासाठी ऐतिहासिक आणि भावनिक क्षण आहे, कारण आज पदवीधर झालेले लिबरल एज्युकेशन नेटवर्कच्या आधारे असलेली ही पहिली NEP पूर्तता करणारी बॅच आहे. मी संपूर्ण विद्यापीठाच्या वतीने 2019च्या वर्गाला आज पदवीधर होण्यासाठी अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्यासाठी यशाच्या शुभेच्छा देतो. अभ्यासक्रमाच्या कालावधीत विद्यापीठाने विविध पावले उचलून विद्यार्थ्यांना टी शेप्ड व्यावसायिक होण्यासाठी एक चांगला अभ्यासक्रम तयार केला आहे. पहिल्या बॅचमधील विद्यार्थी हे विद्यापीठाचे पहिले माजी विद्यार्थी असतील आणि ते कायम खास असतील. विजयभूमी युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष श्री संजय पदोडे हे या पदवीदान समारंभाचे अध्यक्ष होते. ते म्हणाले, पदवीदान समारंभ हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा एक असा क्षण असतो जेव्हा विद्यापीठ आपल्या पदवीधरांना समाजासमोर आणते. पदवीधर झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासासाठी केलेल्या प्रयत्नांचे तसेच कामगिरीचे कौतुक त्यातून केले जाते आणि त्यांना भविष्यासाठी आशा ठेवण्याच्या दिशेने प्रेरित करते. सध्या सुरू असलेल्या कोरोना विषाणूच्या जागतिक साथीमुळे मागील काही वर्षे सर्वांसाठी कठीण ठरली आहेत. विद्यार्थी आणि शिक्षकांना शिकवण्याच्या आणि शिकण्याच्या पूर्णपणे नवीन माध्यमाचा अंगीकार करावा लागला आहे. आज आम्ही एकमेकांच्या सहकार्याने मदत करून आणि एकमेकांना सुरक्षित ठेवून मागील काही वर्षांचा तसेच कोविड-19मुळे सर्व समोर आलेल्या प्रचंड अडचणींचा आढावा घेत आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा वेगवेगळ्या आहेत आणि शिक्षण ही दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे. मी तुम्हाला सर्वांना तुमच्या आशा आणि ध्येयांशी जोडले राहण्याचे आवाहन करतो. युनिव्हर्सिटीशी संलग्न संस्थांमधील पदवीधरांच्या पहिल्या बॅच जसे जगदीश शेठ स्कूल ऑफ मॅनेजमेंट, जॅक्सॉम, ट्रू स्कूल ऑफ म्युझिक आणि इन्सोपे स्कूल ऑफ डेटा सायन्स या भारताचे पहिले NEP करणारे आणि पदव्युत्तर बॅच आहेत, ज्यांनी लिबरल एज्युकेशन आराखडा स्वीकारला आहे. या पदवीदान समारंभात 22 पदवी विद्यार्थ्यांना त्यांच्या पदव्या प्रदान करण्यात आल्या. विजयभूमी युनिव्हर्सिटी सुसंगत आणि दर्जेदार शिक्षण देऊन artificial intelligence, data science, software engineering, science आणि technology, business, law, design, music आणि लिबरल आर्ट्स या विषयांमध्ये उच्च दर्जाचे संशोधन देते. रायगडमधील कर्जत येथे स्थित ही युनिव्हर्सिटी सर्वसमावेशक, सामाजिकदृष्ट्या जबाबदार आणि सातत्यपूर्ण पद्धतीने रोजगारक्षम व्यावसायिकांना नेमण्यासाठी वचनबद्ध आहे. त्यामुळे जगात एक सकारात्मक बदल घडवला जाऊ शकेल.
जे फाउंडर होते श्री विजयजी पडोदे, त्यांनी मुंबईमध्ये काम करत असताना त्यांना हा एरिया खूप आवडला होता आणि त्यांनी ही लँड 25 वर्षापूर्वीच आयडेंटिफाय केली होती. त्यांचं स्वप्न होतं की त्यांनी बिझनेस क्षेत्रात, त्याच्यानंतर त्यांचं जे मेन बाकीचे क्षेत्र होते ते स्वतः काही जर्नल चालवत होते.
काय नाव त्यांचं? विजय?
विजय. आमचे जे आत्ताचे आमचे प्रेसिडेंट आहेत संजय पडोदे यांचे वडील, तर त्यांना इथे सोशल गोष्टी करण्यामध्ये खूप इंटरेस्ट होता. त्यांनी पाठीमागे 1.5 लाख सागाचे झाडं लावलेले ते की हा एरिया एन्व्हायरमेंट फ्रेंडली करायचा. पूर्ण जांगरून गावाला ते स्वतः इथं पाण्याची टाकी बांधून पाणी दिलेलं आहे. अगदी तुमच्या डॅमपासून पाण्याची लाईन आणलेली आहे. त्यांनी सगळ्या लोकांना पाण्याची सोय केली, इलेक्ट्रिसिटीची सोय इथे झालेली आहे, नोकरीची सोय झालेली आहे. तर हा त्यांचा एक मेजर होता की त्यांनी जे काही त्यांच्या आयुष्यात कमवलेलं आहे ते सोशल डेव्हलपमेंटमध्ये कसं यूज करायचं. तर त्यांनी हे सामाजिक कार्य म्हणून ही युनिव्हर्सिटी डेव्हलप केली आहे.
म्हणजे 25 वर्षापूर्वीच त्यांनी ठरवलं होतं.
जो फाउंडर विजय सिंह जी परोड़े जी, वो खूब बहुत ही एक हम्बल बैकग्राउंड से थे और उनको बहुत काफ़ी कष्ट उठाना पड़ा अपना पढ़ाई करने के लिए. सर बहुत दिन से उनको जानते भी थे और फिर वो इंडियन रेवेन्यू सर्विस में आए और उच्च पद में काम भी किए. तो उसके बाद उन्होंने अपना व्यवसाय चालू किया, अपने खुद की व्यवसाय चालू किया. और फिर उनका एक ही चीज़ उनका दिमाग में थी कि अगर किसी को आगे बढ़ाना है, समाज को, देश को आगे बढ़ाना है, तो सबसे सबसे बड़ी चीज़, जो सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि शिक्षा, एजुकेशन. तो उन्होंने ये लैंड डोनेट किए थे यूनिवर्सिटी के लिए और 2019 में वो चल बसे. लेकिन हमारे लिए खुशी की बात यह है कि उन्होंने इस यूनिवर्सिटी में छात्रों को देख के गए. तो ये बात उनमें थी और उन्होंने खुद ये यूनिवर्सिटी के लिए काफ़ी मेहनत की, परिश्रम की और ये उनका सपना भी था कि यूनिवर्सिटी इधर बने, क्योंकि वो खुद शिक्षा के जरिए ही जो कुछ हुआ वो शिक्षा के जरिए हुआ. तो उन्होंने इसलिए शिक्षा व्यवस्था के लिए ही सोचे कि हमें कुछ करना चाहिए, इसलिए वो लैंड डोनेट किए थे.
अभी ये
मराठी समजते मी, पण मध्ये सांगू चालेल ना?
बोला.
तो मैं यहाँ पर एक प्रोफेसर प्रणीता पांडुरंगी माझं नाव आहे आणि मी असिस्टंट प्रोफेसर आहे इकडे आणि HOD पण आहे म्युझिक स्कूलमध्ये.
आपका नाम बताओ.
तो मैं आपको एक्चुअली दो एग्जाम्पल्स देती हूँ. मेरे क्लास में मेरे पास दो स्टूडेंट्स का एग्जाम्पल देती हूँ. एक स्टूडेंट जो एक्चुअली बिजनेस स्कूल की स्टूडेंट है, जो मेरे साथ एक जनरल क्रेडिट कर रही है म्यूज़िक में, और एक स्टूडेंट जो एक्चुअली म्यूज़िक ग्रेजुएट है और जो बिजनेस क्रेडिट्स भी कर रही है. तो ये जो बिजनेस स्टूडेंट मेरे साथ म्यूज़िक क्रेडिट कर रही है, उसको बिल्कुल भी गाने का आइडिया था ही नहीं और एकदम ज़ीरो से उसके साथ हमने शुरू KIA little bit basics of singing. तो अब उसको जब बेसिक्स ऑफ सिंगिंग पता चला तो हमने उसके साथ में बॉलीवुड इंडस्ट्री के हिस्ट्री के बारे में भी डिस्कस किया और हिंदुस्तानी म्यूज़िक के इतिहास के बारे में भी डिस्कस किया. और अभी she has the confidence to sing very well, कि किसी के भी साथ with the backing track she can sing. वो दूसरे म्यूजिशियंस के साथ कम्युनिकेट करके भी थोड़ा सा गा सकती है. It's not very high level of singing, but she has confidence and सुर ताल का बेसिक समझ है. तो आगे चल के ये लड़की जब भी एक कंपनी में काम करेगी और कंपनी के इवेंट्स होंगे तो she can sing over there, right? And also communicate कैसे करना है. जब भी आप दो तीन म्यूजिशियंस, एक गिटार बजा रहे हैं, एक पियानो बजा रहा है, कोई गा रहा है, तो एक दूसरे में वो संगम होना, उससे जब आप म्यूज़िक में सीखते हो तो आप वही चीज़ लाइफ में भी अप्लाई कर सकते हो. वो संगम आपके कलीग्स के साथ कैसे होना चाहिए, वो भी आपको पता चलता है. दूसरी चीज़, जो मेरी म्यूज़िक स्टूडेंट है जिसने बिजनेस के क्रेडिट्स लिए हैं, वो अभी ग्रेजुएट होके बर्कली जा रही है स्पेन में, जो कि विश्व का सबसे बेस्ट म्यूज़िक स्कूल है. वहाँ पर वो अपनी मास्टर्स करने वाली है. तो यहाँ से उसने एक बैचलर ऑफ म्यूज़िक किया है एंड विश्व का सबसे बेस्ट म्यूज़िक स्कूल में वो जाके अभी मास्टर्स कर रही है. उसका मतलब ये है कि जो बिज़नेस के क्रेडिट्स किए, जो उसने और क्रेडिट्स किए डेटा साइंस के, उसमें उसको बिज़नेस कम्युनिकेशन के बारे में पता चला, अपना एसओपी कैसे लिखना है, स्टेटमेंट ऑफ पर्पस का लेटर कैसे लिखना है, बर्कली को अप्रोच कैसे करना है, अपने रिकमेंडेशन लेटर्स कैसे तैयार करने हैं. All this comes under business communication. तो मैं आपको दो एग्जाम्पल्स मैंने आपको दिए कि कैसे एक बिजनेस स्टूडेंट म्यूज़िक सीख के तरक्की कर सकती है और कैसे एक
मोठे वेनगाव येथील आयुष्य फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष्य फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, AC room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता: मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क: भाई गायकार 8888381111, अभिषेक गायकार 8888371111, अवंतिका गायकार 7720045678. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.